तोंडामध्ये टाकताच विरघळणारे असे मऊ रसरशीत दही वडे आपण आज घरी बनवणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे, पण चवीला खूप छान लागतात, विकतपेक्षा पण मस्त होतात. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. दही वडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. सोल उडीद डाळ घ्या, टपराची घेऊ नका. त्यामध्ये पाव वाटी मुगाची डाळ टाकायची आहे. दोन ते तीन वेळा दो डाळी या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. यामध्ये जे पावडर असते ते निघून जाईल धुतल्यामुळे. आता यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि पाच ते सहा तास भिजू घालायचं आहे आपल्याला. डाळ भिजत आहे आपली, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. चिंचेची चटणी बनवत आहोत, त्यासाठी मी ते चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे एक ते दोन वेळा. धुतल्यानंतर परत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि दोन तास साईडला ठेवायचं. डाळ भिजल्यानंतर आपण हिला बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. पाणी खूप कमी टाकायचं आहे डाळ वाटताना. यामध्ये मी अद्रक आणि हिरवी मिरची सुद्धा टाकत आहे, त्यामुळे वडे खूप छान लागतात, चव येते एक वड्यांना. बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे डाळीची. जाडसर डाळ ठेवू नका, खूप बारीक बनवा आणि पाणी पण खूप कमी टाकायचं आहे. यामध्ये आता जिरं घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. एक वेळेस फेटून घ्यायचं. खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी मिक्स करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून यामध्ये पाणी टाकायचं. हे बॅटर थोडंसं घट्टच पाहिजे आपल्याला. बॅटर तयार आहे आपलं. आता आपण हे साईडला ठेवू आणि चटणी बनवून घेऊ. चिंचेचा मी पल्प काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी गूळ टाकत आहे एक वाटी. पावडरचा गूळ आहे हा, तुम्ही खड्याचा सुद्धा यूज करू शकता. मीठ टाकायचं चवीनुसार, त्याचबरोबर चाट मसाला, काळं मीठ आणि लाल तिखट सुद्धा टाकायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं. धने जिरे पूड असेल तर ते सुद्धा टाकू शकता, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो चटणीला. आता ही चटणी आपण शिजून घेणार आहोत. एका पॅनमध्ये ही चटणी काढून घ्यायची आणि घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायची आपल्याला. यामध्ये पाणी मिक्स करायची गरज नाहीये. पूर्णपणे घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा. थंड झाल्यावरती एका भरणीमध्ये भरून ठेवायची. ही चटणी एक महिनाभरापर्यंत टिकते फ्रीजमध्ये, खूप मस्त होते. हे साईडला ठेवून दहीवड्यासाठी आपल्याला दही लागेल. इथं पाव लिटर दही आहे. यामध्ये एक झाकणभर मी साखर टाकत आहे. जास्त गोड असे दही वडे छान नाही लागत, थोडेसे आंबटच हवे. साखर अशी टाकायची आणि एक वेळेस चम्मचने मिक्स करायचं, जास्त फेटायची गरज नाही. आणि असंच हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. एक तर दही थंड पण होईल आणि साखर पण विरघळेल यामधली, त्यामुळे दही खूप छान बनते, घट्ट पण राहते. जास्त पातळ दही नको आहे आपल्याला. आता आपण हिरवी चटणी बनवू. ही घर घरी लावलेला पुदिना आहे. पुदिन्याचे दहा ते बारा पानं घ्यायचे आहेत आपल्याला.
याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडेसे फुटाणे लागतील आणि तुम्हाला हवं असेल तर अद्रक व लसूणसुद्धा टाकू शकता. पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची एकच घेतलेली आहे. जास्त तिखट अशी चटणी नको आहे आपल्याला. त्याचबरोबर फुटाणे आहेत आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं अद्रक. एक वेळेस फिरून घ्यायचं, नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून परत एक वेळेस फिरवायचं. आपली ही हिरवी चटणी तयार आहे. ही चटणी दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये टिकते, जास्त दिवस टिकत नाही, तिला काळा रंग येतो. हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबूसुद्धा टाकू शकता. आता आपण वडे बनवून घेऊ. तेल हे गरम आहे. मीडियम साईजचे असे वडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस हा बारीकच राहू द्यायचा. मंद आचेवरती वडे तळून घ्यायचे आहेत. बाहेरून कधी कधी वड्यांना रंग येतो आणि आतमध्ये ते तसेच कच्चे किंवा ओलसर राहतात, त्यामुळे गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि वडे तळून घ्यायचे आहेत. त्यावरती वड्यांचा रंग बदलला आहे, तुम्ही बघू शकता. आपले हे वडे तयार आहेत. गरम गरम वडे हे थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक ते दोन तास तसेच ठेवायचे, त्यामुळे त्यामुळेच वडे हे मऊ लुसलुशीत होतात. याच पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे आणि थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत. वडे हे छान हाताने असं पिळून घेतलेलं आहे मी. एका प्लेटमध्ये टाकायचे. त्यावरती आता भरपूर असं दही टाकणार आहोत, जे अगोदर आपण साखर टाकून फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते. तुम्ही बघू शकता किती छान दही दिसत आहे, एकदम घट्ट आहे. यावरती चिंचेची चटणी, हिरवी चटणी टाकायची, त्याचबरोबर लाल तिखट आणि मीठ टाकायचं. आपले हे दही वडे तयार आहेत. याच पद्धतीने सर्व दही वडे बनवून तुम्ही घरच्यांना खायला देऊ शकता, त्यांना खूप आवडतील. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व माझ्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा.